Reticular activating system. आता या रेटिक्युलर ऍक्टिव्हेटिंग सिस्टमचं काम काय आहे? आपल्या मनामध्ये जवळपास एक नॉर्मल व्यक्तीच्या मनात 60,000 विचार येतात, अति विचार करणाऱ्याच्या मनामध्ये 70-80,000 विचार येतात. याचबरोबर आसपास चालणाऱ्या घटना, हवेचा स्पर्श, टेम्परेचर, कानावर पडणारे आवाज, दिसणारे दृश्य, अशा अनेक गोष्टी आपण ॲट अ टाइम प्रोसेस करत असतो. आता या सगळ्यांना जर आपण प्रोसेसिंगला घेतलं तर आपला ब्रेन Hang होईल. मग हे होऊ नये यासाठी RAS नावाचं फिल्टर ब्रह्मांडाने, ईश्वराने आपल्या बॉडीमध्ये बसवलेलं आहे. हे RASचं फिल्टर काय करतं या ठिकाणी, तुमच्यासाठी ज्या गोष्टी आत्ता या क्षणाला महत्वाच्या आहेत त्याच तुमच्या समोर आणायला लागतात, तेवढ्याच गोष्टी फिल्टर होतात. बाकीच्या गोष्टींना ते साधारणतः Delete करून टाकतं किंवा त्याच्यावर तुमचं लक्ष जात नाही. थोडक्यात काय आहे तर हे जे RAS आहे ना, आपल्या अवचेतन मनाचा Wi-Fi, तुमच्या मनात जे काही सुरू आहे, ज्या काही इच्छा तुमच्या मनामध्ये तुम्ही पॉपअप होत आहेत, या इच्छा Wi-Fiच्या माध्यमातून ब्रह्मांडासोबत कनेक्ट करायच्या आणि ब्रह्मांडामधून या इच्छा पूर्ण करणाऱ्या अपॉर्च्युनिटी साधारणतः मॅनिफेस्ट करायच्या, इन्व्हाइट करायच्या. हे RASचं काम आहे.